नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. करमाळा येथे शहीदांना मानवंदना देत पंचवीसावा कारगिल विजय दिवस उत्साहात साजरा. करमाळा येथे शहीदांना मानवंदना देत पंचवीसावा कारगिल विजय दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. करमाळा तालुक्यातील आजी माजी सैनिक कल्याणकारी मंडळ करमाळा व यशकल्याणी ग्रामीण सेवाभावी संस्थेच्या वतीने विविध कार्यक्रम आयोजित करून शहीदांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक गणेश करे पाटील होते. शहीदांना मानवंदना देत वीर माता, वीर पिता आणि वीर पत्नी यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करून भारतीय सैनिकांच्या शौर्याचे जयगान करण्यात आले. यावेळेस सैनिकांसाठी सेवाभावी काम केल्यामुळे प्राध्यापक गणेश करे पाटील यांना सैनिक मित्र पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच योद्धा अकॅडमीचे सुभेदार मेजर विलास नाईक नवरे, सुरेश आदलिंग, शिवाजी भंडारे, पत्रकार गजेंद्र पोळ, पक्षीमित्र कल्याणराव साळुंखे, दिगंबरराव बागल माध्यमिक विद्यालय कुंभेज, अश्विनी कुंभार कृषी सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल, माजी सैनिक रुग्णवाहिका साजिद शेख, महाराष्ट्र पोलीस दलात निवड झालेल्या श्रीनाथ उदमले, मेजर मनेश पाटील, नाईक सुभेदार बोलभट यांना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी सैनिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अरुणकुमार तळीखेडे, ॲडव्होकेट बाबूराव हिरडे, मेजर अक्रूर शिंदे, मेजर डोंगरे, मेजर शहीद मेजर अमोल निलंगे यांचे पिताश्री अरविंद निलंगे, सचिन गात, पोलीस अधिकारी पवार, कृषीभूषण नानासाहेब साळुंके, वैभव पोळ, प्रशांत नाईक नवरे, संतोष कांबळे, रुग्णसेवक विकी मोरे, ज्ञानेश्वर धनके आदी मान्यवरांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे भाऊसाहेब माने, दिगंबरराव साळुंखे, प्राध्यापक राम काळे यांनी मान्यवरांचे स्वागत केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मेजर अक्रूर शिंदे यांनी केले. सूत्रसंचालन माया भागवत, मेजर किरण ढेरे यांनी केले. या कार्यक्रमास करमाळा तालुक्यातील वीर पत्नी, शहीद पत्नी, वीर माता, वीर पिता व आजी माजी सैनिक त्यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादासाठी अय्यूब शेख, करमाळा, सोलापूर.